तर शुभ संध्याकाळ मित्रांनो, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो ना, गेले दोन तीन आठवडे म्हटलं ना तर जोरदार कोकणात पाऊस पडलो आणि जिकडे तिकडे पाणी आपली नदी पण आपल्या गावातली नदी आहे ना ती ओव्हरफ्लो चालली, तिका पण भरपूर पाणी होता पावसामुळे. आणि मित्रांनो आज ना पाऊस गेलो आणि पाऊस गेलो ना त्याच्यामुळे आज मी म्हटलं आपल्या नदीत ना मी ट्रॅप घातलेलो. फॅनच्या कवर असतात, टेबल फॅनची जी कवरा असतात ना त्यांच्यापासून मी खेकडे पकडू ट्रॅप बनवलेलो आणि तो नदीत ना चक्क दोन ते तीन आठवडे नदीतच असा, तिकडे असा की नाही ह्याची पण माका गॅरंटी नाही. तर मित्रांनो तो ट्रॅपच अडूक आपल्या नदीतून खाली जायचा. आणि मित्रांनो जर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो इकडे खाली आपल्याला जायचं आणि इकडे खाली आपली नदी आहे आणि या नदीतच आपण जो ट्रॅप केलो तो या नदीतच होतो. खाली नदीत अजून पण पाणी हा, आता तेवढं पण नाही पण असा. ही बघा इकडनं वाळी येता, या वाळीचं पूर्ण पाणी आहे. म्हणजे वाळी म्हणजे डोंगरातून हिचं उगम जाता, डोंगरात झरवून मारता आणि तिचं पाणी इकडे खाली येऊन ना इकडनं खाली जाऊन त्या डायरेक्ट नदीक भेटता. ती बघा खाली तिकडे आपण नदी असा, इकडनं बघलात ना धबधबा कसं वाटतं बघा, खालनं भारी दिसतं इकडचं बघू, पण खाली जाऊ ना वाट नाही, पूर्णपणे अडचण आणि झाडी आहे पूर्णपणे. तर इकडे या माठ सुपाऱ्याच्या बागेतून ना आपल्या खाली जायचं होता. ह्या बघा इकडे नदी, ही नदी वाहता, थोडं पाणी तिकडनं जातं समोरनं, थोडं पाणी इकडनं येतं. ही बघा ही माठ सुपाऱ्याची बागा.
आपल्याक ना इकडनं खाली पाण्यात उतरूचा. हे बघा पाणी ना प्रेशर हा, योग जरी पायना मागे पुढे झालो तर आपण खाली वाहन जातो, इतक्या पाण्याची गती आहे. त्याच्यामुळे सावकाश इकडनं आपल्या नदी आहे ना ही पार करूची आहे. पाणी खाली खाली माका नेत जाता, म्हणजे खाली खाली खेचता. इकडे बघा, इकडे तुमका परिसर दाखवतो. तर इकडनं आपण पुढे तिकडे नदी आहे ती बघूक जाऊया आणि मग आपलो ट्रॅप बघूया कुठे असा की नाही ह्याची गॅरंटी पण नाही, तरी पण आपण जाऊया. पहिले पहिली सगळ्यात पहिली नदी बघूया. या बघा नदीत पाणी बघा, पूर्ण नदी भरून पाणी होता. म्हणजे जेव्हा पाऊस जोरात असताना आणि पाऊस जेव्हा दोन तीन दिवस कंटिन्यू पडता त्यावेळी बघा या पूर्ण ना भरला जाताला. आताच बघा पाण्यात किती प्रेशर राहतो. थोडं पाणी इकडनं येईल आणि थोडं पाणी इकडनं. आणि आता आपल्या तिकडे जाऊचं, समोर जाऊचं, तिकडे आपलो ट्रॅप आहे.
तर फायनली ना ट्रॅप लावलो, त्या जागेवर पोचलो. हे बघा इकडे आपण ट्रॅप लावलेलो आणि हे बघा पाण्याच्या प्रेशरने इकडे वाहून गेलो. पूर्ण काय काय भरला आहे त्याचे दोरी वगैरे इकडे बांधलेले, हे बघा वायर बांधलेले आणि या झाडाक बांधलेले, त्या झाडाच्यामुळे तो इकडे अटकान राहिलो. आणि आता बघूया याच्या आतमध्ये कुर्ले आपल्या असं इतके दिवस राहून काय भेटला की नाही, याची पहिले आपण गॅरंटी घेऊया. बघूया पहिले. याच्या आतमध्ये बघितलं ना पूर्णपणे कचरो भरलेलो आहे, अजून काही एक नाही कचऱ्या व्यतिरिक्त, पूर्णपणे कचऱ्यात रवलो. ह्यो दोन तीन आठवडे ना पाण्यात रवलो, त्याच्यामुळे असं झालो. आपण इकडे घातलेलो या बाजूक आणि तो वाहन इकडे गेलो, म्हणजे पूर्ण पाणी ना प्रेशरान होता, त्याच्यामुळे तिकडे गेलो. आणि इकडे मी बांधलोय आणि त्याच्यामुळे रवलेलो. तर आता एका ना काढून आपण घरात नेऊया, कारण कुठच्या कुठे तरी जागेवर एका घालूक भेटतो आपल्या. जो खेकड्यांसाठी आपण ट्रॅप बनवलेलो ना, जो पाणी इकडा दोन तीन आठवडे कंटिन्यू पाऊस होतो आणि त्याच्यामुळे जोरदार पाऊ पाणी येईल आणि सगळं कचरो होतो, पानं वगैरे होती ना ती त्याच्या आतमध्ये गेली. आता मी त्याका इकडे काढलेलो आहे बाहेर आणि इकडे पाण्यात आता त्याका धुवचं काम चालू आहे. यो बघा तुमका दाखवते याच्या आतमध्ये, आता बघितलात ना याच्या आतमध्ये पूर्णपणे कचरो वगैरे असा, हे बघा. तर मित्रांनो ही दोन ना मागचा आणि पुढचा टेबल फॅनची दोन कवर आहेत, दोघांका एकत्र बांधली आणि याच्या आतमध्ये ना इकडनं आपण आतमध्ये जाऊ, जे कुर्ले असतात त्यांका आतमध्ये जाऊ इकडनं वाडा. आणि याच्या आतमध्ये आपण ज्या कोंबडा आणतो ना, चिकन वगैरे घेऊन जातो, त्यांच्याकडे जी कोंबडा ना त्या आतमध्ये आतडे वगैरे असतात ना त्याच्यामध्ये आतमध्ये बांधले जातात.
आणि मग ते कुर्ले वगैरे असतात त्याच्या आतमध्ये वासान येतात. आणि इकडनं बघितलं तर आपण इकडे वायरीचा उपयोग केलेला. वायर आहे बघा, तर ही वायर ना आजूबाजू कुठचं झाड वगैरे असतं ना त्याका बांधून ठेवूय, कारण जेव्हा खूप पाणी येतं किंवा एका दो वेळी ना पाणीला की ही वाहून जाऊची शक्यता असते, त्याच्यामुळे इकडे बांधून ठेवली की तशीच राहता. माझ्या बाबतीत पण आता ताच झालं, कारण सलग ना तीन आठवडे तर कंटिन्यू पाऊस आणि कंटिन्यू नदीत पाणी होता, त्याच्यामुळे मी इकडे येऊकच ना ती बांधून ठेवलं म्हणून तिकडे आपल्याक भेटली.